तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर मी कोमल house wife या क्रिएशन व्लॉगमध्ये खूप सारे तुमच्या मनापासून स्वागत करते. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा की अशाच नवीन नवीन टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ पोस्ट केला तर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर बघा, नॉर्मली ही जी पहिली टीप आहे तर ती आहे अशा डब्यांसाठी. तर बघा, आजकाल आपण काही जरी आणलं तर अशा प्रकारचे डबे आपल्याला भेटतात किंवा पार्सलमध्ये देतात. तर ते डबे फेकून न देता त्याचा reues कसा करायचा. तर बघा काय होतं, आपण भाजी आणतो आणि तशीच फ्रीजमध्ये ठेवतो. तर ती तशीच न ठेवता या पद्धतीने तुम्ही जर कट करून ठेवली तर स्वयंपाकाला पण खूप लवकर तुम्हाला म्हणजे नाही का स्वयंपाक होऊन जाईल, खूप सारी मदत होईल आणि त्या डब्याचासुद्धा reues होईल. तर बघा, वेगवेगळ्या साईजचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हे डबे पार्सलमध्ये आपल्याला भेटून जातात. तर बघा, अशा जे डबे आहेत तर यामध्ये तुम्ही वाटाणेसुद्धा सोलून ठेवू शकता किंवा मग तुम्हाला जर सकाळी लवकरच टिफिन करायचा असेल किंवा किचनमध्ये खूप सारा गडबड असेल तर तुम्ही यामध्ये आपले जे बटाटे आहेत तर ते कापून पाण्यामध्ये सुद्धा ठेवू शकता की त्यामधला जो स्टार्च आहे म्हणजे बटाट्याने जो फॅट वाढत होतो तो फॅटसुद्धा खूप लवकर कमी होतो आणि या पद्धतीने तुम्ही जर स्टोअर केले तर ते खूप छान प्रकारे राहतात पण. तर बघा, अशा डब्यांचा यूज आपण घरामध्ये कशा प्रकारे करू शकतो किंवा कशा प्रकारे केला जातो हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर बघा, आपल्याला सकाळी टिफिनला भाजी द्यायची असेल तर ती आदल्या दिवशी तुम्ही या पद्धतीने कट करून ठेवली किंवा चिरून ठेवली किंवा मग निवडून ठेवली तर ती खूप छान प्रकारे अशी फ्रेश राहते आणि सकाळी तुमचा स्वयंपाकसुद्धा खूप पटकन होतो. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघा, पुढची टीप आहे ती मिरच्यांसाठी. तर नॉर्मली काय होतं बघा, आपण मिरच्या आणतो आणि तशाच कॅरीबॅगमध्ये ठेवतो. तर काय होतं, त्याचे जे देठ असतात तर ते खूप लवकर खराब होतात आणि कॅरीबॅगमध्ये काय होतं, पटकन मिरच्यांना पाणी सुटलं जातं. तर ते देठ जे असतात तर ते खूप लवकर खराब होतात. तर तुम्ही जर ते मिरच्यांचे जे देठ आहेत तर ते निवडले म्हणजे ते जर काढून ठेवले तर मिरच्या ज्या आहेत तुमच्या तर त्या खूप छान अशा फ्रेश राहतात आणि खूप दिवस राहतात आणि तुम्ही त्या मिरच्या कॅरीबॅगमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. तर याने काय होतं, आपले जे स्वयंपाकाला आहे तर ती स्वयंपाकाला पण खूप छान प्रकारे मदत होते. आपण मिरची घेतली तर ती फक्त धुवून घेणार आणि लगेच स्वयंपाकाला लागणार. तर त्याचे जे देठ आहे तर ते काढण्याचा जो टाईम आहे तर तो खूप आपला वाचतो आणि स्वयंपाक जो आहे तर तो खूप पटकन आपला स्वयंपाक तयार होतो. तर ही पण ट्रिक तुम्हाला कशी वाटली, तुमच्या मित्रपरिवारासोबत ही ट्रिक नक्की शेअर करा की जेणेकरून या टिपचा त्यांनासुद्धा खूप छान प्रमाणात असा उपयोग होईल किंवा ते सुद्धा या पद्धतीने स्वयंपाक करतील, म्हणजे स्वयंपाक लवकर होईल अशा पद्धतीने. तर बघा, आपण भाजीला गेलो की एकदाच भाजीला घेऊन येत असतो. तर अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या स्टोअर केल्या किंवा ठेवल्या तर तुमचे जे किचनमधलं काम आहे तर ते खूप लवकर होतं आणि इझी पडतं. किचनमध्ये खूप वेळ थांबावंसुद्धा लागत नाही. आता तर गरमी चालू झाली आहे तर खूप असं गरम होतं गॅससमोर आपण थांबलं तर. तर ह्या अशा ज्या बारीक बारीक टिप्स आहे किंवा बारीक बारीक जे किचनमधलं काम आहे तर ते तुम्ही इतर वेळेस जर केलं तर खूप तुम्हाला छान असा रिझल्ट भेटेल किंवा फायदा होईल. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून बघताय किंवा कुठपर्यंत पोहोचला आहे हे पण कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला तर आता बघूया पुढची टीप. तर इथे बघा नॉर्मली काय होतं, ज्या आपल्या पॅन्टी आहेत तर त्या पॅन्टी आपण धुतल्यानंतर घडी करून ठेवतो किंवा फोल्ड करून ठेवतो. तर बघा कपडे हे जास्त झाले तर कपाटात ठेवायला जागासुद्धा पुरत नाही, तर अशा प्रकारे घडी घालायची आहे. तर बघा कमरेचा जो भाग आहे तर तो मी दोन्ही पाय जे आहे तर एकमेकावर करून तो वरच्या साईडने फोल्ड करून खालूनसुद्धा एक घडी घालून कमरेच्या भागामध्ये अशा प्रकारे फोल्ड करून ठेवलेला आहे किंवा घडी घालून ठेवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही पॅन्टची घडी घातली तर कपडे जरी कपाटातून खाली पडले किंवा काढताना जरी खाली पडले कपडे तरी ती घडी अजिबात निघत नाही आणि खूप व्यवस्थित अशी ती पॅन्टची घडी राहते. तर अशा प्रकारे तुम्ही कपाटमध्ये कपडे जे आहे तर ते खूप प्रमाणात स्टोअर करू शकता. जर आपण तशीच घडी घातली तर ती फुगते आणि जास्त पॅन्टी बसत नाही किंवा एकमेकांवरती ज्या पॅन्टी आहेत तर त्या सपाट बसत नाही. तर ही जी पद्धत आहे पॅन्ट घडी घालायची किंवा फोल्ड करायची ती नक्की यूज करून बघा. तर चला तर बघूयात आपण पुढची टीप. तर इथे बघा हा जो आहे तर हा आहे प्लास्टिकचा झाडू. तर बघा आजकाल खूप असे प्लास्टिकचे झाडू निघालेले आहेत, तर त्याचा खूप असा भन्नाट असा मी उपयोग तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा घेतलेला आहे सुई. तर नॉर्मली बघा आता काय होतं आपल्याला वयोमानाने दिसायला प्रॉब्लेम होतो. तर बघा दोरा हा बारीक असतो तर तो सुईमध्ये पटकन जात नाही. तर त्यासाठी मी खूप साधा आणि सोपा असा एक तुम्हाला उपाय सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे किंवा कोणती ट्रिक यूज करून तो धागा लगेच त्या सुईमध्ये घालू शकाल. तर इथे बघा मी आता सुईमध्ये धागा घालत होते तर खूप सारे प्रॉब्लेम येत होते तो धागा घालण्यासाठी. तर इथे बघा आपल्याला काय करायचं आहे तर प्रत्येकाच्या घरात या पद्धतीचे नेल कटर जे आहे तर ते असतंच. तर आपण नेल कटरचा उपयोग करून किंवा नेल कटरनी आपण त्या सुईमध्ये दोरा घालणार आहोत. तर तो कसा घालायचा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. तर इथे बघा तो प्लास्टिकचा जो झाडू आहे तर त्याची आपल्याला एक या पद्धतीने जी प्लास्टिकची छोटीशी अशी आपण झाडूचे जे पुढचं आहे तर ते काढून घेऊया. तर ते काढल्यानंतर या पद्धतीने बघा त्याला टोक येईन अशा पद्धतीने आपल्याला नेल कटरवर लावून घ्यायचं आहे. तर हे लावण्यासाठी चिकट टेपचा यूज करायचा आहे. तर नॉर्मली बघा चिकट टेप हा प्रत्येकाच्या घरी असतोच. तर हे टूल तुम्ही तयार करून देखील ठेवू शकता की जेणेकरून तुम्हाला ते सारखंच उपयोगात येईल किंवा छान प्रकारे तुम्ही कोणाचीही मदत न घेता ते तुम्ही यूज करू शकाल. तर बघा काय काय वेळेस काय होतं, वृद्ध जास्त वय झालं तर त्यामुळे सुद्धा लवकर चष्मा लागतो, तर त्यामुळे सुद्धा दिसत नाही. आणि आजकालची मुलं खूप हट्टी आहेत, सीजनेबल फ्रूटं खात नाही. तर जे सॅलड असतं तर ते सुद्धा खूप मुलं खायला कंटाळा करतात, तर त्यांनासुद्धा खूप अशा साऱ्या समस्या उद्भवतात. तर बघा प्रत्येकीने हे स्वतःच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. तर बघा आता जे आपण केलेलं आहे तर त्यासाठी इथे बघा मी आता त्यामध्ये या पद्धतीने सुई घालून घेतलेला आहे. तर आपल्याला पुढचं जे टोक दिसतं तर त्या टोकामध्ये दोरा घालायचा आहे बघा या पद्धतीने, कारण ते मोठं असतं त्यामुळे त्यात लगेच दोरा घुसला जातो. जर तुम्ही या पद्धतीने त्याच्यात दोरा घातला तर सुई आपल्याला फक्त बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. तर बघा मी इथे दोरा घालून घेतलेला आहे. तर या पद्धतीने जी आहे तर ती सुई फक्त आपल्याला बाहेर ओढायची आहे. तर सुई बाहेर ओढली की त्यामध्ये लगेच तो दोरा या पद्धतीने घुसवला जातो, म्हणजे आपल्याला एक्स्ट्राची घालायची गरज लागत नाही किंवा खूप पटकन काम होतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.